गवार कैरीची चटणी. उन्हाळ्यात जेवण फारसं खावंसं वाटत नाही. अशावेळी गवार खायची म्हणजे मी हॉस्टेलमध्ये असताना डब्यात येणारी ढळ पाणीवाली गवार आठवते. मी गवारीकडे पाहून आजही नाकतोंड नक्कीच मुरडते बरं का. पण गवार पोटात तर गेलीच पाहिजे. सध्या तसाही कैरीचा हंगाम आहे. मग म्हटलं गवार कैरीची तिखट आंबट गोड अशी चटणी करूया. ही चटणी खाल्ल्यानंतर तोंडाला काय चव आली म्हणून सांगते. गवारीमध्ये अ, ब, क आणि के ही जीवनसत्व भरपूर प्रमाणात असतात. कॅल्शियमही मोठ्या प्रमाणात आढळते. त्यामुळे हाडे मजबूत होण्यास मदतही होते. वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते. त्यामुळे हृदयही निरोगी राहते. तर ह्या चटणीचा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चिमूटभर मीठच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. Like, share, subscribe. धन्यवाद.